नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे आजच्या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. आपली पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की 2 दिवसात एक आदेश निघणार आहे की 1 ऑगस्ट पासून दुकानाच्या वेळेमर्यादेमध्ये वाढ होणार आहे. आता मुंबई आणि ठाण्यासह रुग्णसंख्या जी आहे कोरोनाची ती कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळे सरकारने ही भूमिका घेतलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये ओबीसींना 27% आरक्षण भेटणार आहे. तसेच आर्थिक दुर्बल घटकाला देखील 10% जागांचा लाभ होणार आहे. देशभरातील वैद्यकीय, दंतवैद्यकीय आणि महाविद्यालयामध्ये पदवी आणि पदव्युत्तर या दोन्ही अभ्यासक्रमामध्ये अखिल भारतीय कोट्या अंतर्गत इतर मागासवर्गीय वर्गासाठी 27 तर आर्थिक दुर्बल घटकासाठी 10% म्हणजे 10%चे जे आरक्षण आहे त्याची नोंद होणार आहे. आता आपण कालच न्यूज पाहिली होती, ती आहे की इंटरनॅशनल टायगर्स डे जो होता काल, त्याच्या अंतर्गत आता 14 व्याघ्र प्रकल्पांना कॅटची मान्यता दिलेली आहे. आता याच्यामध्ये भारतातील जे 14 व्याघ्र प्रकल्प आहेत, कॅट्स म्हणजे काय तर कन्झर्वेशन ॲश्युअर्ड टायगर स्टँडर्डची आता मान्यता मिळाली असून यात महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्पाचा समावेश आहे. जागतिक व्याघ्र दिनी महाराष्ट्रालाही सुखद भेट मिळाली आहे. व्याघ्र प्रकल्पाच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी आणि व्याघ्र संवर्धनासाठी लक्ष्याचे मूल्यांकन करण्यासाठी राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाकडून ही प्रक्रिया वापरली जाणार आहे. आपण व्यवस्थितपणे काल नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटी, त्याचं काम, तसंच काल हिस्ट्री बॅकग्राऊंड जो सेंट पीटर्सबर्गचा अग्रीमेंट आहे तो आपण in detail national tigers day बद्दल माहिती मिळवली. आता याच्यामध्ये मान्यताप्राप्त जर व्याघ्र प्रकल्प बघितले जे कॅट्सनी मान्यता दिली आहेत त्याच्यामध्ये पेन्स जे आहे ते महाराष्ट्रामध्ये मोडतं. अचानक कुमार ही छत्तीसगड मधल्या यांना मान्यता दिली आहे. बंदीपूर हे जे आहे ते कर्नाटकामध्ये आहे. दुधवा जे टायगर रिझर्व्ह आहे ते उत्तर प्रदेश, कान्हा जे टायगर रिझर्व्ह आहे ते आहे मध्य प्रदेश. आता ह्याच्यामध्ये एक्झाम मध्ये आपल्याला जोड्या लावा हे देऊ शकतात, एकीकडे टायगर रिझर्व्ह आणि एकीकडे स्टेट्स, अशाच जोड्या लावा इथे दिल्या आहेत. काझीरंगा जे आहे टायगर रिझर्व्ह ते आसाममध्ये, मानस आसाममध्ये, औरंग देखील आसाममध्ये, मधुमलाई जे टायगर रिझर्व्ह आहे ते तमिळनाडूमध्ये आहे, पारंबीकुलम हे जे टायगर रिझर्व्ह आहे मान्यता प्राप्त ते केरळमध्ये आहे, पन्ना टायगर रिझर्व्ह मध्य प्रदेश, सातपुडा जे आहे टायगर रिझर्व्ह ते मध्य प्रदेश, सुंदरबन टायगर रिझर्व्ह ते सुद्धा मध्य प्रदेश आणि वाल्मिकी हे टायगर रिझर्व्ह म्हणजे कॅटची जी मान्यता मिळाली त्याचं टायगर रिझर्व्ह बिहारमध्ये आपल्याला आहे. आता हाच प्रश्न तुम्हाला सगळ्यांचं जे रिलोकेशन आहे एका मॅप मध्ये करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्या प्रदेशामध्ये कोणते मान्यता प्राप्त टायगर रिझर्व्ह आहे हे लक्षात राहायला मदत होईल. आता बघा की लशीच्या दोन्ही मात्रा घेऊन देखील बाधित राज्यातील रुग्णसंख्या 23 वर. मुंबईत डेल्टा प्लस या कोरोनाच्या उत्परिवर्तित विषाणूचे आणखी 2 रुग्ण आढळले आहेत. त्याच्यामध्ये एकीने दोन्ही मात्रा घेतलेल्या आहेत. या दरम्यान राज्यातील डेल्टा प्लसची रुग्णसंख्या आता 23 झालेली आहे. आता ऑगस्ट पासून काय केलं जाणार आहे की जनुकीय क्रमनिर्धारणच्या देखील चाचण्या केल्या जाणार आहेत. सिंगापूरची मालवाहतूक विभागामध्ये अडकून पडलेले जनुकीय क्रमनिर्धारण चाचणी यंत्र मुंबईत दाखल झालेले आहे. त्यामुळे कस्तुरबा मध्यवर्ती प्रयोगशाळेतील जनुकीय म्हणजे जेनेटिकल सिक्वेन्सिंग जी आहे ती प्रयोगशाळा कार्यरत होणार असून ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासूनच ही चाचणी केली जाणार आहे सांगण्यात येत आहे. बघा, महाराष्ट्र भूषण हे पुरस्कार घरच्याकडून झालेलं कौतुक असं प्रतिपादन आशा भोसले यांनी केलेलं आहे. आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळाले असले तरी महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार वेगळा आहे, कारण माझ्या मातीने केलेला माझा गौरव हा पुरस्कार म्हणजे घरच्याकडून झालेलं कौतुक. आता राज्य सरकारचा 2020चा जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो ज्येष्ठ गायिका आशा भोसले केलेला आहे. हा पण प्रश्न येण्याची शक्यता आहे एक्झाम मध्ये. तर याच्यामध्ये जो संपादकीय आला आहे घोडा उडाला आकाशी, याच्यामध्ये पेगासस, ज्याचा आपण ऑलरेडी खूप काही बघितलेलं आहे की पेगासस सॉफ्टवेअर, नंतर त्याची हेरेगिरी, राईट टू प्रायव्हसी, अनेक देशाचे मुद्दे पण ह्याच्यामध्ये आता मांडले आहेत. असं काही न्यू आर्टिकल नाहीये जो आपण संसदेत गोंधळ चाललाय सध्याच्या मुद्द्यावरून, तेच आपण जो ऑलरेडी कव्हर केलेला मुद्दा आहे तेच मुद्दे याच्यामध्ये मांडलेले आहेत. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की वाघासाठी सुरक्षित अधिवास सुनिश्चित करण्यास बांधील. देशातील वाघासाठी सुरक्षित अधिवास करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक पुनरुच्चार झालेला आहे. त्याच्यामध्ये भारताची बांधिलकी असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुनरुच्चार केला. व्याघ्र संवर्धनाबाबत भारताच्या धोरणात स्थानिक समुदायांना सहभागी करून सर्वोच्च महत्व देण्यात आले असं सांगितलं आहे. ज्या पृथ्वीवर आम्ही राहतो तेथील वनस्पती आणि प्राण्यासोबत सामंजन्य राहण्याच्या आमच्या अनेक शतकं जुन्या गुणवैशिष्ट्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळालेली आहे असं सांगितले. आणि भारत जगातील, आपण हे काल कव्हर केलं होतं की 70% अधिक वाघाचं घर आहे, याचाही उल्लेख त्यांनी केला. आता आपण हे कव्हर केलं होतं की भारताचे व्याघ्र संवर्धन सेंट पीटर्सबर्ग घोषणा पत्रावरील वेळापत्रकाच्या 4 वर्ष अगोदरच पूर्ण झालेले आहेत. म्हणजे जे टार्गेट संपून दिलं होतं की वाघाची संख्या दुप्पट करायची 2022 पर्यंत, परंतु आम्ही 4 वर्ष अगोदरच 2018 सालीच आम्ही संख्येमध्ये वाढ करून दाखवलेली आहे. आणि सेंट पीटर्सबर्गचा जो अग्रीमेंट आहे तो आम्ही एक प्रकारे 4 वर्षापूर्वीच त्याचं लक्ष गाठलेलं. संसदेत बघा आता गोंधळ सत्र कायम आहे की पॅगासस मुद्द्यावर असो संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये चर्चा झाल्याशिवाय कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय विरोधी पक्षांनी कायम ठेवल्याने लोकसभा आणि राज्यसभा तहकूब करावी लागते आणि राज्यसभेने गटनेते पियुष गोयल आणि संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी या विरोधकांनी समन्वय साधण्यासाठी विरोधी पक्षनेते खरगे यांच्याशी संपर्क केला. परंतु आता बघा आपण प्रश्नोत्तर 7 तास म्हणजे काय एक्झॅक्टली अगोदरच्या लेक्चरमध्ये कव्हर केलं, 0 आवर म्हणजे काय हे देखील आपण अगोदरच्या लेक्चर्समध्ये आपल्या कव्हर केलेलं आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की कोवॅक्सिन आयातीच्या निर्णयाला ब्राझीलची स्थगिती आली आहे. भारत बायोटेकच्या कोवॅक्सिन या कोरोना प्रतिबंधक लसीच्या प्रस्तावित नैदानिक चाचण्या आणि तिच्या आपत्कालीन वापराच्या परवानगीची विनंती स्थगित झालेली आहे. या लसीच्या 40 लाख मात्रा देशात आयात करण्याचा निर्णय ब्राझीलने स्थगित केलेला आहे. ब्राझिलियन भागीदारासोबत करार संपवल्याचे भारत बायोटेकने त्या देशाच्या सरकाराला कळवलेले आपल्याला दिसते.
नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे जीएसटीच्या संदर्भात. जीएसटीचे 3 तर टप्पे हवेच असं प्रतिपादन देशाच्या मुख्य अर्थ सल्लागाराकडून दर फेर सूत्रीकरण सुचवावेच असं सांगितलं आहे. वस्तू सेवा कर अर्थात जीएसटीचे दर रचनेच्या नव्या सुसूत्रीकरणाचा मुद्दा केंद्र सरकारच्या विषयपत्रिकेवर असून तो संबंधाने निश्चितच काहीतरी निर्णय घेतला जाईल असं देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार KV Subramaniam यांनी सांगितलं आहे. 3 टप्प्यांनी दर रचना ही अत्यंत महत्वाची असून व्यस्त शुल्क रचनेची गुंतागुंत ही लवकरात लवकर निकाली काढली जाईल असं त्यांचं मत आहे. जीएसटी सध्या 0.25%, 5%, 12%, 18% आणि 28% असे 5 दर आहेत. त्याऐवजी 3च दर असायला हवेत असं त्यांनी असोचॅम या दूरचित्र संवाद माध्यमाद्वारे आयोजित कार्यक्रमात बोलताना प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की तिमाहीत सोने मागणीत 19% वाढ झालेली आहे. विक्रमी दर टप्प्यानुसार माघार आगामी सण सुद्धा जे पण सण वगैरे झाले, आपण बघू शकतो की एप्रिल ते जून 2021 या तिमाहीमध्ये भारतातील सोनं जी मागणी आहे ती 19% वाढून आता 76% टनावर गेलेली आपल्याला दिसते. आता हा जो रिपोर्ट आहे तो जागतिक सुवर्ण परिषद यांनी एक आकडेवारी जी आहे इंटरनॅशनल गोल्ड काउन्सिल त्यांनी ही आकडेवारी जाहीर केली. या मूल्याबाबत भारताचं सोनं मागणी 23% वाढून म्हणजे जवळजवळ 19% वाढलेलं त्यांनी सांगितलं आहे. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की टोकियो ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेच्या 6व्या दिवशी पदकाच्या दृष्टीने भारताच्या काही आशा कायम आहेत. त्याच्यामध्ये भारताचा पुरुष हॉकी संघासह बॅडमिंटनपटू PV Sindhu आणि बॉक्सिंगपटू सतीश कुमारी उपांत्य फेरीमध्ये वाटचाल केली. याप्रमाणे तीरंदाजीमध्ये अतानु दासने उपउपांत्य फेरीमध्ये गाठून नेमबाज मनु भाकरने पहिल्या पात्रता टप्प्यात 5वा क्रमांक मिळवलेला आपल्याला दिसतोय. आता याच्यामध्ये जे मेरीचं स्वप्न आहे, 6व्या विश्वचषक विजेते जिंकणारी भारताची सर्वाधिक अनुभवी बॉक्सिंगपटू मेरी कॉम हिला टोकियो ऑलिम्पिकमध्ये रिक्त हाते परतावे लागणार आहे. याच्यामध्ये महिलांनी 51 किलो वजनी गटातील उपउपांत्य फेरीमध्ये कडवी झुंज देऊन म्हणजे मेरीला पराभूत केलेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत take care of yourself, stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.